चालली.
रोग म्हणजे ताप हा कुठल्याच प्रकारे आला नाही आजपर्यंत. नाही तर आमच्या दरवेळेस ताप यायचा जनावरांना.
मिल्क चार्जर वापरल्यापासून आपल्याला हे प्रमाण कमी वाटतंय.
आम्हाला इंजेक्शनच नाही आजपर्यंत मग गाईला आणलेलं, डॉक्टरच बोलवले नाही.
इंजेक्शनच नाही तरी डॉक्टरला
नाही तर या वातावरणात सुद्धा आमच्या गाईला ताप येतो.
तुमचा खर्च किती होत होता डॉक्टरवर किंवा मेडिसिनवर?
आमचा महिन्याचा चार ते पाच हजार रुपये खर्च होऊन जायचा सगळं.
तरी त्याचं निदान व्हायचं का पूर्ण?
नाही, हिचं निदान तर कधीच झालं नाही. हा, मस्टडीचं आजपर्यंत झालं नाही.
कधीच झालं नाही
नाही झालं, झालं थांबली ती आता, क्लिअर आहे एकदम.
आतापर्यंत, कधीच नाही झालं, थांबली पूर्ण. बाकी जे तुम्ही दुधाचा अनुभव सांगितला सर, आता चार शून्यची फ्लॅट फॅट लागते, काय रेट भेटतोय साधारणतः?
हो हो, आम्हाला चौतीस पस्तीस रुपये रेट भेटतो जो आमच्या इथं चालू आहे एरियामध्ये तो भेटतोय आम्हाला.
बरं, आणि याच्या आधी किती भेटायचा रेट?
आम्हाला एकोणतीस तीस बत्तीसच्या वर कधी गेलाच नाही.
म्हणजे सात ते आठ रुपये वाढले.
वाढले आमचे झालाय, हो झालाय.
तो एक फायदा आपल्याला प्रति दिवसाला भेटतोय, बरोबर?
डॉक्टरच थांबलेला आमचं, त्याच्याच पैसे वसूल झाले आम हो.
आणि टेन्शन मुक्त आपल्याला असं वाटतं का आता आपण जनावर पाळतोय. का तुमची एक जी काही गाय ती पडली होती, हे झाला होता.
हा, फ्रॅक्चर झालं. वासरू आहे ना बाहेर आल्यावर ना तिला उठताच येईना, ती अशक्तपणा आलता, पूर्ण पडून गेली ती.
बर,
बारा घंटे एका जागेवर पडेल होती. पण नंतर आम्ही हे चालू केलं ना, तिला तशी तशी एनर्जी येण्यात येण्यात, पण दुधाला आजपर्यंत कमी नाही झाली एवढी आजारी असून.
हा,
दूध तिचं जे कंटिन्यू आहे तिथं वाढत चाललंय परत. आता आता नऊ लिटर वर्ष, पहिलं अडीच वर्षाची कारोड गाभण होती, आता तब्येत बी झाली नाही तर फार अशी म्हणजे जाम, हो अशक्त झाली ते, जाम झाली, चालता येत नव्हतं.
अशक्त झाली होती, जाम झाली होती.